हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपला शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलं तर देवी आईचा वार, त्यामुळे शुक्रवारच्या आपल्या स्पेशल छान छान पूजा असतात. तर आज सकाळ सकाळीच पाणी आलं होतं म्हणून फ्रेश पाणी भरून घेतलं आणि त्यानंतर मग सर्व कामं उरकून देवपूजेची सुरुवात केली आणि सर्वप्रथम आपल्या उंबरठ्याच्या पूजेपासून सुरुवात केली. उंबरठ्याची छान अशी सागरसंगीत देवपूजा झाली आणि त्यानंतर मग मी शेगडीची पूजा केली, कारण आज शुक्रवार असल्यामुळे मी दर शुक्रवारी शेगडीची पूजा करते. आपली अन्नपूर्णा आईचा तिथे वास असतो. आणि त्यानंतर अनायसे आज शुक्रवारची संकष्टी चतुर्थीही आलेली होती, त्यामुळं मग मी छान असं गणपती बाप्पांना अभिषेक घालून त्यांचीही मस्त पंचोपचारे पूजा केली. संकष्टी चतुर्थी हे एक व्रत आहे, ते पुरुष व स्त्री दोघांनी करावयाचे असते. हे व्रत दोन प्रकारांनी करतात, एक मिठाची संकष्टी चतुर्थी व दुसरी पंचअमृती चतुर्थी. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपती बाप्पांना महानैवेद्य दाखवावा, यासाठी मोदक करण्याची पद्धती आहे. त्यानंतरच भोजन करावे. या व्रताचा काल आमरण 21 वर्षे किंवा 1 वर्ष असा आहे. व्रतराज या ग्रंथात हे व्रत सांगितलेले आहे. या दिवशी भाविक कडक उपवास करतात. गणेशाच्या प्रार्थनेपूर्वी चंद्राचे शुभदर्शन घेतल्यानंतर ते रात्री उपवास सोडतात. चंद्रप्रकाशापूर्वी गणपती बाप्पांच्या आशीर्वादासाठी गणपतीचे अथर्वशीर्षाचे पठण करावे. खरंच गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष पठण केल्याने ना आपले सर्व संकट दूर होतात, कारण आपले बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आणि गणपती बाप्पांची ना संकष्टी चतुर्थीला जेवढी जास्त आपल्याला सेवा करता येईल, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करता येईल किंवा गणेश मंत्रांचं पठण करता येईल तेवढं नक्की करा. आणि गणपती बाप्पांचं ज्या दिवशी चतुर्थी असते त्या दिवशी आपण दुर्वा नाही वाहिल्या तर गणपती बाप्पांची पूजा ही अर्धवट मानली जाते. दुर्वांशिवाय बाप्पांची पूजा पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळं प्रत्येक महिन्यात जी गणपती बाप्पांची संकष्टी येते ती वेगवेगळ्या नावांनी केली जाते, म्हणजेच वेगवेगळ्या पीठाने आसन केली जाते. प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थी दिवशी संकष्ट गणपती पूजा केली जाते. प्रत्येक व्रताचा एक उद्देश असतो आणि ते व्रतकथा ओळखल्या जाणाऱ्या कथेद्वारे स्पष्ट केले जाते. या प्रार्थना अर्पणमध्ये 13 व्रतकथा आहेत. प्रत्येक महिन्यासाठी एक कथा आणि 13वी कथा अधिक महिन्यासाठी आहे. तर खूपच छान असं संकष्टी चतुर्थीचं महत्त्व आहे. अशा प्रकारे मी आजची संकष्टी चतुर्थीची आणि शुक्रवारची देवपूजा केलेली आहे. तर बघा किती सुंदर आणि छान आपली देवपूजा झालेली आहे.
आणि आज तुळशी आईची पूजा केली छान. तर बघा आपली तुळस किती सुंदर आहे आलेली आहे, खूप छान अशी भरत आहे. तर तुळशीला ना असा तुपाचा दिवा लावायचा. मी सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला तुपाचा दिवा लावते. छान अशी तुळशी आईची पूजा करून झाल्यानंतर मग मी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये लक्ष्मी देवीच्या सेवा केल्या. मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं आणि कुंचम सेवा केली. तर बघा हे कुंचम सेवेला जे जे सामान लागणार आहे ती मी असे एका ताटात काढून घेतले आणि त्यानंतर आपली सेवा करायला सुरुवात केली. मी दर शुक्रवारी कुंचम भरते. एखाद्या शुक्रवारी शक्य नाही झाल्यास तर मग मी तो मंगळवारी किंवा पौर्णिमेला भरते. पण मी सहसा ना शुक्रवारीच कुंचम भरते, क्वचितच मी पौर्णिमेला भरते, कारण पौर्णिमेला आपल्या इतरही सेवा असतात, कुंकुमार्चन करायचं असतं श्रीयंत्रावरती. पण या कोजागिरी पौर्णिमेला ना आपल्या दुसऱ्याही पूजा होत्या आणि दुर्गा सप्तशतीचा पाठही करायचा होता, त्यामुळे मला ह्यावेळेस कुंकुमार्चन करणं शक्य नाही झालं. म्हणून मग मी म्हटलं की शुक्रवारीच आपण दोन्ही सेवा करूयात. त्यामुळे मग मी कुंचम सेवाही केली आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चनही केलं. तर कुंचम सेवेचे ना खूप खूप जास्त फायदे आहेत. लक्ष्मीचं हे खूप छान सेवा आहे. लक्ष्मी आई खरंच खूप प्रसन्न होते या सेवेने. हे धनलक्ष्मी कुंचम सेवा आहे. याच्याने आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य हे नांदत असतं. तर अशा सेवा केल्याने देवीकडून आपल्याला काय भेटावं यापेक्षा ना आपल्या मनाला किती समाधान होतं या सर्व सेवा केल्याने, आपलं मन कसं शांत राहील यासाठी या सेवा कराव्यात. नेहमीच देवाने आपल्याला काहीतरी द्यावं यासाठी सेवा करण्यापेक्षा आपल्या मनाच्या समाधानासाठी की आपण देवासाठी किती काय करू शकतो, किती छान छान काय काय गोष्टी करू शकतो, त्यांचे आभार कसे मानू शकतो, कुठल्या सेवेतून मानू शकतो, म्हणून या सेवा करायच्या असतात. आणि कुंचम सेवा आणि कुंकुमार्चन सेवा ह्या खूप माझ्या प्रिय सेवा आहेत. आणि लक्ष्मी देवीच्या ज्या सेवा असतात ना त्या अशा प्रदोष काळामध्येच करायच्या असतात. लक्ष्मी देवीच्या प्रदोष काळामध्ये केलेल्या सेवा हे खूपच लाभदायक असतात. आणि खरंच तुम्ही या सेवा करून बघा, किती मनाला तुमच्या शांती लाभेल आणि घरामध्ये ना एक चैतन्यमय प्रसन्न खूप छान वातावरण तयार होतं. तर कुंचम कसा भरायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे. तर मी आता श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत आहे देवी अष्टोत्तरशत नामावली करून. तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त किंवा कमलात्मक मंत्र किंवा देवींचे 108 नावं हे सर्व घेऊन तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. तर हे जे माझ्याकडे कुंकू आहे ना, हे पहिलं कुंकुमार्चन केलेलंच कुंकू आहे. हे कुंकू तुम्ही परत परत नक्कीच वापरू शकता. त्याच्यामध्ये जेवढ्या वेळा तुम्ही कुंकुमार्चन कराल तेवढी जास्त शक्ती देवीची त्याच्यामध्ये सामावते, कारण आपण देवीच्या चरणावरती ते कुंकू वाहत असतो. नामस्मरण करत करत, नाव घेत घेत आपण ते कुंकू व्हायचं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये खूप शक्ती येते. आणि त्यानंतर मी श्रीसुक्त म्हणत ही कुंकुमार्चन केलं. श्रीयंत्र नुसतं नुसतं घरात आणून काहीच उपयोग नाही, त्याच्यावरती सेवाही झाली पाहिजे, तरच त्याच्यातली जी सिद्धशक्ती आहे ती जागृत होते आणि त्याचे इफेक्ट आपल्याला घरामध्ये दिसतात. आपण जेव्हाही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो ना, तर आपण नेहमी आपलं जो अनामिका बोट आहे, ज्याने आपण देवांना कुंकू लावतो, तो अनामिका बोट आणि अंगठा याच्याने आपण नेहमी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं असतं. तर आज शुक्रवारच्या सर्व अशा सेवा महालक्ष्मी आईने खूप छान करून घेतल्या. आणि त्यानंतर मग 8 वाजून 48 मिनिटांनी चंद्रोदय होता. मग मी गणपती बाप्पांची आरती घेतली आणि गणपती बाप्पांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.